तर नमस्कार बहिणीनो, माझ्या ताईनो, तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज दिवाळीचा दुसरा दिवस, आज धनतेरसची पूजा आपण काल जी केली वसुबारसची पूजा, जी आपण गौमाता जी पूजा केली होती, जी पूजली होती, मी तुम्हाला सगळं दाखवलं होतं. दार दारामध्ये खिलार काढलं ती नसल्यामुळं, मी गाई नसल्यामुळं जी पूजा केली ती तुम्हाला मी दाखवली होती. सुख शांती समाधान घरासाठी लाभावं. आणि जी आजची पूजा आहे ती माझी धनतेरसची पूजा आहे. बघा आज मी धनतेरसची पण पूजा एकदम व्यवस्थित मांडली. जी आपल्याकडं कडधान्य असते ती ती मी त्यांची पूजा केली आहे. जी आपल्याकडं जी नाणी आहे ती त्यांची पूजा, म्हणजे आज कुबेर धनलक्ष्मीची पूजा केली जाते. आजची पूजा एकदम महत्त्वाची आहे. बघा जे आपलं कुटुंब आहे, कुटुंबाच्या सदस्यांचं जे आरोग्य चांगलं राहावं म्हणून मी ही पूजा केली. सांगायचं एक मेन मुद्दा बरं का, ज्यावेळेस मी माहेरला गेलती त्यावेळेस मला पूजेसाठी माझ्या वडिलांनी गिफ्ट दिलतं. तुम्हाला मी त्यावेळेस सांगेन म्हणलं, पण रानातली काम असल्यामुळे मी सांगितलं नाही, तर ती मला हे बघा ही गिफ्ट दिले. तर हाय ही ही महालक्ष्मीचं आणि गणपतीचं. तर एवढी छान अशी मला भेटवस्तू, ही चांदीचं नाणं आहे मित्रांनो, ती माझ्या वडिलांनी माझ्यासाठी खास पूजेसाठी दिले. बघा आज धनतेरस होती म्हणून मी ही पूजेसाठी घेतलेला आहे. लक्ष्मीपूजनसाठी पण आपण ही जी पूजा करणारच आहे. तर ही असं मला माझ्या वडिलांनी आशीर्वाद म्हणून एक चांगलंसं गिफ्ट दिलंय. तुम्हाला कसं वाटतंय कसं नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे बघा हे असं नाणं आहे बघा. तर शुभ लाभ म्हणून त्याच्यावर लिहिलंय की जेणेकरून माझ्या लेकीच्या संसारात सगळं शुभ शुभच व्हावं त्यासाठी दिलंय. बघा मस्तपैकी मी ही जी पूजा करणार आणि ही माझ्याजवळ कायम राहणार, कारण मला ही जी आठवण सा सारखी राहणार, कारण ही माझ्या वडिलांनी मला दिलं या, त्यासाठी मी ही बघा ही ही जी पूजा ती करणार आहे.
अगं त्याचं ढाकण काढून दाखव, ते ढाकण नाही काढलंय त्यामुळे चमकतंय.
म्हणजे ही पॅक आहे मित्रांनो, त्यामुळं अहो ही पॅकच असेल हो,
निघत असेल की ढाकण.
नाही हो निघत, नाही निघतंय. तर हे बघा ही नाणं, ही असं आपलं नाणं आहे बघा. तर ही आपलं पॅक असल्यामुळं मला वाटलं ती निघता येत नाही, पण हे बघा ही असं छानपैकी असं जी महालक्ष्मीच्या हातून जी आपली धन म्हणजे जेणेकरून घरामध्ये अशीच लक्ष्मी येत राहावी ह्याचा असा दृष्टांत आहे बघा. तर एवढं भारी वाटायला लागलं या काय तर दीपावली आल्यापासून एवढी मी खुश आहे ना, सगळं माझ्या जीवनात शुभ शुभ होत चाललंय या. जे काय असेल ती माझ्या घरात लक्ष्मी आली ती तुम्हाला मी सांगितली. आणि खरी माझी लक्ष्मी माझी ताई, तुम्हाला तर माहीतच आहे, ती पण मला काय एखाद्या लक्ष्मीपेक्षा कमी नाही मित्रांनो. एवढं भारी वाटतं ना ताई हाय तर माझ्या खरंच माझ्या आई म्हणण्याला पण कुठं तर महत्त्व आहे. आज ताई म्हणून मला मम्मी म्हणते ती, खरंच एवढं भारी वाटतं ना, ती माझी खरंच माताच आहे.
दिवाळीत लक्ष्मीपूजन दिवशी खरंच बरं का, मी काय वाईट सांगत नाही कुणाला, जी माझ्या ताई येत्या त्यांनी जरी तुमच्या घरामध्ये एक कन्या असेल तर तिचं लक्ष्मीपूजन केल्याशिवाय राहू नका. ती मुलगीच आपली एक प्रकारची लक्ष्मीच आहे. आणि खरं सांगते बरं का, जशी ती माझ्या घरात आली या ताई आमची, तसं आमच्यात कुठं तर सुधारणा झाली. खोटं सांगत नाही मित्रांनो, लहानपणीच ती ज्यावेळेस वर वर सरकत होती अंतर सोडून, म्हणजे ते हातरलेला असा त्याच्यावरनं ती वर वर सरकत होती. ज्यावेळेस तिला चालता येत नव्हतं, रांगा येत नव्हतं, तरी ती अशी नुसतं पायानं सरकत सरकत वर निघत होती. तर त्यावेळेसच आमच्या आत्या म्हणल्या होत्या, तुला जी पोरगी आहे, सुरेश म्हणजे म्हणजे सुरेश म्हणत होती आत्या आमची ह्यांना, त्यामुळे म्हणायची तुला पोरगी शंभर टक्के वर काढणार. तर एवढं भारी वाटायचं ना ज्यावेळेस मुली आणि मुलांमध्ये कधीच भेदभाव करत जाऊ नका. खरंच एवढं भारी वाटतं ना, ताई माझी खेळती बागडती, एवढं भारी वाटतं ना. अंगणातनं सगळ्या मम्मी मम्मी करत येते, तिचं छोटं छोटं मला स्वयंपाक करू लागणं, जे मला माझ्याजवळ येऊन भांडी घासणं, ना जमू दे तिला, न येत नाही, ती अजून लहानच आहे, पण तिनं जे आईसाठी मदत करती थोडी थोडी, तरी एवढी भारी वाटतं बघा. तर ताई आली बघा, ताई ये के ये के पूजेसाठी. तर गेलती ती पण खेळायला, आता आली आहे बघा. हा तर बस हो का मांडी घालायची. तर हो का ही माझी लक्ष्मी आहे, खरंच माझी लक्ष्मी आहे मित्रांनो. एवढं भारी वाटतं ना तिला. तिला आज शिक्षणाची गरज आहे आणि देणार पण मी, कुठं कमी पडत नसती तिला. मी सगळं सगळं जे काय असेल ती, आज मुली काय मुलापेक्षा कमी नाही त्या. ह्या लक्ष्मीला मी एवढं सांगते तुम्हाला, कारण लक्ष्मीचा आदर करा, लक्ष्मीला कधीच ही करू नका, दुखवू नका. असते ती समाज हाय विचार छोटा असते, तर काय म्हणतंय माणूस, मुली काय घराचा वारस होतोय का, किंवा वंशाचा दिवा असतो का, मुलींना एक दिवस परकेच्या घरी जावंच लागतं आपलं घर सोडून. त्या मुलीचं जीवन कसं आहे मित्रांनो, किती खडतर आहे. धड माहेरात पण नाही, धड सासरमध्ये पण तिला म्हणजे ही नाही हायच की, खोटं सांगत नाही. आता माणूस म्हणतो परक्याच्या घरी जाणार, परक्याच्या घरी येऊन सुद्धा मुलांना मुलांची आशा असती माणसाला. तर केली बघा पूजा, मी तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवीनच कसं केलंय कसं नाही. तर फळं व्यवस्थित मांडून आपली घरची पूजा ती केली आहे. आणि महत्त्वाचं जे आपलं आरोग्य आहे ते चांगलं राहावं ह्यासाठी ही पूजा असते.
माझ्या बहिणीने मांडली असेल तर माझ्या मला जमली आहे का तुम्ही सांगा. आणि एवढं वाईट वाटते बरं का, म्हणजे काय क्षण माझ्या आता ध्यानात यायला लागले. तर ज्यावेळेस मी आत्या होत्या त्यावेळेस ना ही अशा पूजा न मांडता मी जायची माहेरला, पण आता ह्या पूजेचं महत्त्व आता जी मी मांडती या, आता लक्ष्मीपूजन झाल्याशिवाय मी काय जात नाही, भाऊबीजेला जाणार आहे हे तर मी तुम्हाला सांगितलंय सकाळी. पण ज्यावेळेस मला गवळणी घालायला येत नव्हत्या, मला वाटायचं मला येत नाही त्या म्हणल्यावर मग मला ताई खवळल्या, रागावल्या. तिथं म्हणल्या कशा येत नाही त्या, मी बघते माझी, मी तुला सांगते तुशी तर तू करशील का नाही. ज्यावेळेस तरी मी चुकली बरं का, त्यातनं पण ताईनं मला सांगितलं असं कर तसं कर, मग मी केलं, एकदम भारी अशा झाल्या. दिवा ती लावला, आता सकाळी पण दिवा लावून आता पण मला जाऊन तुळशीला दिवा लावायचा आहे. जी आपण धनतेरसची पूजा केली त्या पूजेचं महत्त्व आणि दिवा लावावा लागतो तुळशीला, ती लावावंच लागणार आहे. आणि झाली बघा मस्तपैकी अशी पूजा. मी कलश मांडून जी काय असेल ती सोनं नाणी आज पूजा करावी लागती, जी आपली धन धन दौलत आहे ती एकदम बघा की जे जे आपण कडधान्य असतो आपल्या घरामध्ये काय पण असू द्या मग ते असतंच. आणि जास्त करून काय म्हणते तो त्याला धन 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 जे असतं ती लागतं आपल्याला पूजेसाठी. जी मूग काय असेल ते आपली कडधान्य, कडधान्यामध्ये मग बरेच मटकी काय आलं सगळं, डाळी तुरीची डाळ ती मग तशी
डाळ नव्ह आपुट नकतं कडधान्य.
आहे मी ठेवली ती पण पूर्ण. तर अशी पूजा केली बघा. तर मला तर मी जवळून नाही दाखवलं पण दाखवते मागच्या कॅमेऱ्याने मी कशी मांडली काय तुम्ही सांगा मला. कारण आज बरेचशा ताईंनी माझ्या पूजा मांडली असेल, पण मी आपल्या गावाकडच्या पद्धतीने आपल्या सोप्यातली सोपी अशी पूजा मांडली आहे. तर कशी मांडली, जेवढं माझ्याकडे साहित्य होतं मित्रांनो तेवढ्यात मी ॲडजस्ट करून जेवढी मांडली आहे होता होईल तेवढं मी प्रयत्न केलाय केलंय मी व्यवस्थित. तुम्हाला आता बघून वाटत असेल काय तर कमी आहे, काय कमी आहे माहिती आहे का, फुलाचं ॲडजस्ट झालं नाही माझ्याकडनं. जी फुलं जे आम्हाला इथं आसपास कुठं भेटत नाही ती, जे काल मी वसुबारासाठी जी फुलं म्हणजे मांडली होती ती माझ्या अंगणातली होती. आज काय अंगणात फुल नाही त्यामुळं आणि टाईम बराचसा झाला आहे, मग इदुळा तोडणं शक्य नाही, म्हणून मी काय पूजेला फुल घेतलं नाही बरं का, तेवढीच माझ्याकडं कमी आहे. आणि काय झालंय माहिती आहे का, मुहूर्तला जावं लागतं फु फुलं ती आणायला, त्यामुळं फुलं काय नाही ती, पण जे असेल ती मी अगोदरच तुळशीची पानं ती आणून व्यवस्थित पूजा अशी मांडलेली आहे. तर चला मी दाखवते मागच्या कॅमेऱ्याने तो. तर हे बघा, ही तुम्हाला मी म्हणलंय तसं थोडं तांदूळ ते अगोदर लाल कपडा हातरून घ्यायचा. कपडा तोच आहे पण फक्त ओलसर करून घेतला होता. त्याच्यात ती थोडं तांदूळ टाकून हळदी कुंकू वाहून जे आपण दिवा आहे दिव्याची सुद्धा पूजा असते मित्रांनो. जी दिव्याची मी पूजा केली आहे तर ता आपण कलश मांडला आहे, त्याच्यावर स्वस्तिक काढून जे आपण नारळ पूजा केली, जी लक्ष्मी पूजा, आंब्याची पानं घेतली ती काय असेल ती आपण मंगळसूत्र घातले म्हणजे ल लक्ष्मीची पूजा आहे. तर हो का ही मी अशी कडधान्य ठेवली आहे ती, ही तुळशीची पानं, तर ही आपली लक्ष्मी ती मांडलेली आहे बघा. तर हे आपण बघताय तुम्ही फळं जे आपले घरची घरगुती फळं आहेत ती तीच मांडली ती. आणि ही लक्ष्मी ती ज मार्गशीर्ष महिन्यातलं पूजेचं पुस्तक आहे मित्रांनो. ती मला माझ्याकडे असतंच, कारण माझं पण उपवास असते तर त्यामुळं ती पुस्तक आहे. आणि जी घंटी आपण आहे त्याची पण पूजा केली त्या, कारण वर गण गणेश आहे त्यामुळं मी त्याची पण पूजा केली. आणि जे आपण म्हणतो ती आपले धन पैसे त्याचीसुद्धा मी पूजा केली. आणि विशेष म्हणजे ह्याच्यावर मी सगळ्यावर तुळशीचं पान ठेवले. आणि ही महत्त्वाचं अण्णानं दिलेलं चांदीचं नाणं, जे जेणेकरून त्यामध्ये सरस्वती आणि गणपती आहे बघा. तर कशी वाटली पूजा कशी नाही सांगा मला कमेंटमध्ये. तर मस्तपैकी अशी मी रांगोळी काढली, स्वस्तिक काढून शुभ धनत्रयोदशी म्हणजे धनतेरसची पूजा असं केलेली आहे बघा मस्तपैकी.